नमस्कार, मी सरिता पांडे कुलकर्णी, Yuvakranti News Networkच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण हदगाव येथे आलो आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे माजी खासदार सुभाष वानखेडे आहेत. सुभाष वानखेडे यांच्या सुनबाई रोहिणी वानखेडे या नगराध्यक्ष पदाच्या अ, उमेदवार आहेत. तर अ, सर, अ, कशी चालू आहे प्रचाराची तयारी?
प्रचाराची तयारी म्हणजे एकदम चांगली चालू आहे, सुंदर आहे प्रचार आणि जागा आम्ही जिंकू.
विजयाचं तुम्हाला खात्री आहे?
शंभर टक्के, एक हजार एकशे एक टक्का, शंभर टक्के आम्ही जिंकू. नगराध्यक्ष पदच नाही तर वार्डामधले वीसला वीस जागा सुद्धा शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या येतील.
अ, काय काय उपाययोजना करणार आहात सर?
नाही, उपाययोजना भरपूर करायची आहेत. आता मी सांगत बसलो तर एक घंटा लागेल तुम्हाला, कारण काय खूप काही समस्या या शहरामध्ये आहेत. या पूर्ण समस्या नगरपालिका माझ्याकडे होती, याच्या अगोदर दहा वर्ष माझ्याकडे होती. आम्ही जी कामं केलेली आहेत आणि तीच कामं आज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि या काँग्रेसच्या कालखंडामध्ये जी काही कामं झाली आहेत पूर्ण बोगस कामं झाली आहेत. नाल्याची कामं बोगस, रस्त्याची कामं बोगस, पियाच्या पाण्याचा प्रश्न नाही तर अशुद्ध पाणी लोकांना हे पियाला देतात. म्हणजे एकंदरीत आरोग्याचा सुद्धा प्रश्न मोठा या शहरामध्ये उपस्थित होतो. डेंग्यूचे <clears throat> रुग्ण तुम्हाला मिळतील, न्युमोनियाचे रुग्ण मिळतील, मलेरियाचे रुग्ण मिळतील, म्हणजे विषमज्वरचे रुग्ण मिळतील. की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जो घाणीचे साम्राज्य आहे हे घाणीचे साम्राज्य आपल्याला या शहराच्या अवतीभोवती आणि शहरामध्ये तुम्हाला मिळेल. याने कुठलेही काम न केल्यामुळं या शहरामध्ये उद्या दोन तारखेला या शहरातली जनता नक्कीच आम्हाला मतदान देईल आणि आमच्या युतीचे सर्व उमेदवार नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार निवडून देतील.
अ, तर हे होते शिवसेनेचे माजी खासदार सुभाष वानखेडे. अंतर्गत निधी उपलब्ध झालाय का मॅडम?
हा, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत या हदगाव शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर झालेला आहे आणि आपली परिषदेवर सत्ता आल्यानंतर ती नक्कीच कामे या ठिकाणी मार्गी लावण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहणार.
अ, मॅम, तुम्ही एज्युकेटेड आहात, अ, तुमचं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर तुमच्यासारख्या अ, नेतृत्वाची म्हणजे एज्युकेटेड लोकांची गरज आज महाराष्ट्राला किंवा तालुक्यांना, जिल्ह्यांना आहे. तर अ, तुम्ही अ, काय करू इच्छिता, म्हणजे ॲज अ एज्युकेटेड पर्सन म्हणून तुम्ही तालुक्यासाठी किंवा नगराध्यक्ष झाल्यावरती तुम्ही काय करू इच्छिता?
नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझं M S C software engineering झालेलं आहे आणि हदगाव शहरामध्ये खूप जणांचं एक म्हणणं असते की हदगाव शहराला आतापर्यंत उच्च शिक्षित आणि सक्षम नेतृत्व लाभलेलं नाही. तर आता सर्वांना या ठिकाणी माहीतच झालेलं आहे की शिक्षणाची वेगळी सांगण्याची गरज नाही आहे आणि सक्षम नेतृत्व हे माझी सत्ता आल्यानंतर तर कळेलच त्यांना. माननीय सा वानखेडे साहेबांच्या आणि माननीय कोहळीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली माझं सक्षम नेतृत्व होईलच. आणि एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून मला या ठिकाणी हेच करायचे, मला खोटी आश्वासनं द्यायची नाही. हदगाव शहरातील जो मुख्य प्रश्न आहे.
रस्त्याचा, नाल्याचा, सांडपाण्याचा आणि खास करून महिला आणि बालकल्याण विकासाचा हे जे प्रामुख्याने प्रश्न आहेत. आज हदगाव शहरामध्ये एवढी दुर्गंधी आहे की हदगाव शहर एक केवळ विकास नाही, हदगाव शहरामध्ये फक्त आतापर्यंत भकास झालेला आहे असं मला या ठिकाणी जाणवलेलं आहे. तर मला एक महिला म्हणून मला महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी या माझ्या डोक्यात खूप अशा संकल्पना आहेत आणि त्या मी या ठिकाणी उतरवण्याचा माझा उद्देश आहे.
आज आपण हदगाव येथे आलेलो आहे. शिवसेना भाजप युती असलेल्या नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवार रोहिणी भास्कर वानखेडे आपल्या सोबत आहेत. अं, कसा प्रचार चालू आहे मॅडम?
एकदम छान चालू आहे, एकदम जोरात.
अच्छा, आणि अं, काय काय उपाययोजना तुम्ही करू इच्छिता?
हदगाव शहराचा माझा एकच ध्येय आहे की हदगाव शहराचा मला सर्वांगीण विकास करायचा आहे. हदगाव शहरातील प्रामुख्याने ज्या इथं प्रश्न आहेत की रस्त्यांचा, वाहतूक कोंडीचा, सांडपाण्याचा, महिला आणि लहान मुलांच्या विकासाचा, या या प्रामुख्याने या ठिकाणी या हे आहेत, अडचणी आहेत आणि त्या मला दूर करायच्या आहेत. हे माझे ध्येय आणि उद्दिष्ट आहे.
महिला सक्षमीकरणासाठी काय कराल मॅडम तुम्ही?
महिला सक्षमीकरण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंनी आपल्या सावित्रीबाई फुलेंना जो शाळेत पाठवून त्यांना जो अधिकार दिला त्या ठिकाणीच महिला सक्षमीकरण चालू झालेले आहे. तर मला फक्त या ठिकाणी ज्या हदगावमधील महिलेला सांगायचंय की तुम्ही महिला म्हणून फक्त चूल आणि मूल आणि सातच्या आत घरात हे तुमचं हे नाहीये या ठिकाणी. आपल्याला देवाने जन्म दिलेला आहे स्त्रीचा, त्यामुळे तुम्ही कोणत्याही रूपाने पुढे जा आणि प्रत्येक गोष्टीवर पाऊल उचलायला शिका. प्रत्येक गोष्टीला काय आपल्याला जर काही अन्याय झाला तर त्या अन्यायाला आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी तुम्ही आवर्जून पुढे जा, ही मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते.
अं, महिलांसाठी अं, स्वच्छतागृहाची जागोजागी व्यवस्था नाहीये, त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल?
हो, नक्कीच. मी आता प्रचारादरम्यान फिरत असताना मला हा प्रामुख्याने प्रश्न जाणवलेला आहे की हदगाव शहरामध्ये महिलांचा त्या बाबतीत खास करून आपल्या मार्केटमध्ये आणि भाजी मंडीमध्ये मला लोक महिलांनी सांगितलेलं आहे की ताई आम्हाला या ठिकाणी शौचालय नाहीये, तर आपली जर सत्ता आली तर मी या गोष्टीकडे माझं प्रथम प्राधान्य राहील असं मी सांगते.
म्हणजे जे जे आश्वासन तुम्ही अ, लोकांना देत आहात ते नक्कीच तुम्ही नग- नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यावरती पूर्ण होतील याची खात्री आहे?
नक्कीच ताई, कारण मी नगराध्यक्ष या पदाकडे पद किंवा प्रतिष्ठा म्हणून बघत नाहीये. मी एक सर्वसामान्य आपल्या नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उतरत आहे आणि सुरुवातीलाच मी सेवा हा माझा धर्म आहे, सत्ता हा माझा धर्म नाही या ठिकाणी. आणि मी लोकांना विश्वास देते तर तो शंभर टक्के मला या ठिकाणी प्राप्त करायचा आहे आणि संपादन करायचं आहे. मला या लोकांना दिशाभूल करायची नाहीये किंवा खोटी आश्वासनं देऊन लोकांना मला त्याचा बळी पाडायचा नाही. गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी फक्त लोकांना आश्वासनं दिलीत आणि ते त्यांनी पूर्ण केलेली नाहीत. त्यामुळे लोकांनी जर मला विश्वास दाखवला तर ते शंभर टक्के आणि शंभर टक्के मला त्या विश्वासाची पूर्तता करायची आहे.
नक्कीच. अ, तर या होत्या अ, रोहिणी भास्कर वानखेडे. अ, सरिता पांडे कुलकर्णी, Yuvakranti News Network, Hadgaon.